हुंड्यासाठी सुनेला गळफास देऊन जिवंत मारल्याची धक्कादायक घटना घडली. पुण्याच्या Ambegaon तालुक्यातल्या पेठ गावात हा धक्कादायक प्रकार घडलाय. पूनम ढमाले असं या विवाहितेचं नाव. आठ महिन्यांपूर्वी तिचा स्वप्नील ढमालेशी प्रेमविवाह झाला होता. यानंतर पूनम गर्भवती असताना पती आणि सासरच्या मंडळींनी तिच्याकडे माहेरी जाऊन पैसे आणण्यासाठी तगादा लावला. हुंड्याच्या पैशासाठी आणि गर्भपातासाठी त्यांच्याकडून पूनमचा शारीरिक आणि मानसिक छळ करण्यात येत होता, असा आरोप पूनमच्या नातेवाईकांनी केलाय. अखेर पूनमने या गोष्टीसाठी नकार दिल्यानं सत्तावीस सप्टेंबरला सासरच्या मंडळींनी तिला गळफास देऊन जिवंत मारल्याचा आरोपही तिच्या नातेवाईकांनी केलाय. धक्कादायक बाब म्हणजे सुनेला गळफास देऊन ठार मारल्यानंतर कावीळीमुळे तिचा मृत्यू झाल्याचं तिच्या सासरच्या मंडळींनी सांगितलं. मात्र पूनमच्या माहेरच्या मंडळींनी यावर विश्वास न ठेवता मंचर पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली. यानंतर शवविच्छेदन अहवालात पूनमला गळफास देऊन मारल्याचं स्पष्ट झालंय.
तिचे सासू सासरे, नवरा, दीर, बाया तिचा हुंड्यासाठी छळ करत होते. तिच्या तिला दोन अडीच महिन्याची प्रेग्नंट असताना तिचा गर्भपात करायला सांगित सांगत होते, पण ती त्याला काही होकार देत नव्हती. तिच्या तिच्या सासऱ्यानी, नवऱ्यानी आणि सासूनी आणि दिरानी तिचा गळा दाबून फाशी दिली.
ती आता तीन महिन्याची गरोदर होती. तिला ते मूल नको होतं त्यांना, कारण तिला फक्त पैशासाठी त्यांनी तिच्याबरोबर लग्न केलं होतं. मग त्या तिला सांगत होते की तू गर्भपात कर, पण ती त्याला अजिबात तयार नव्हती. त्या कारणामुळे ह्या लोकांनी तिला फाशी दिली.
स्वप्नील डमाले व त्यांच्या घरातील लोकांनी तिचा दोरीने गळा आवळून तिला ठार केलेला आहे. तरी आम्ही यातील सर्व आरोपींना अटक केली असून माननीय न्यायालयात हजर केले असता त्यांना पोलीस कोठडी सुनावली आहे.